अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण ढंगारपूर येथे तुरीचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतो तुरीचा हा अशा प्रकारे जबरदस्त हा प्लॉट या ठिकाणी जमलेला आहे आणि या प्लॉटचे नियोजन केलेले आहे. असे शेतकरी आपण त्यांचा परिचय घेऊ. अ, तुमचा परिचय द्या एकदा.
नमस्कार.
जोरात सांग, बोला जरा.
नमस्कार. भगवान सेनपड कोरडे, मुक्काम डंगारपूर, पोस्ट मसला बुजुर्ग, तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा.
आता आपण अ, किती एकर हे तुरीचं क्षेत्र लागवड केलेली आहे?
चार एकर क्षेत्र आहे.
चार एकर क्षेत्र लागवड केलेली आहे.
हो.
आणि तुरीचं अंतर किती ठेवलेलं आहे तुम्ही?
अं, आठ फुटाचं अंतर आहे.
आठ फुटाचं अंतर आहे.
हो.
आणि या आठ फुटाच्या अंतरमध्ये तुम्ही आंतरपीक काही घेतलेलं आहे का अगोदर?
सोयाबीन घे सोयाबीन घेतलेलं आहे, सोयाबीन.
आपण या ठिकाणी बघू शकतो अम, अ, भुईमुंग लागवड केलेली आहे. या जागी त्यांनी इथं सोयाबीनचं उत्पादन घेतलेलं आहे यापूर्वी. तर आपल्याला सोयाबीन किती झालं होतं या ठिकाणी?
एकरी नऊ क्विंटल झालेलं आहे.
एकरी नऊ क्विंटल उत्पादन या ठिकाणी आलेले आहेत. अ, तर तुम्हाला आता तुरीचं उत्पादन किती झालं या ठिकाणी?
या ठिकाणी आपल्याला चार एकरात एक्कावन्न क्विंटल तूर निघलेली.
एक्कावन्न क्विंटल तुरीचं उत्पादन आलेलं आहे, बरोबर आहे?
हो हो.
आणि अ, सोयाबीनचं किती आलेलं आहे?
एकरी नऊ क्विंटल.
नऊ क्विंटल.
हं.
आता जर आपण विचार केला, आपण कपाशी लागवड करतो, ऊस लागवड करतो, त्यामधून सुद्धा आपल्याला एवढं उत्पादन येत नाही.
बरोबर.
आज यांनी अ, सोयाबीन प्लस तूर या माध्यमातून जवळपास एकरी दीड लाख रुपयाचं उत्पादन घेतलेलं आहे, बरोबर आहे की नाही दादा?
बरोबर आहे, बरोबर.
आणि आता परत पुन्हा त्यांनी तुरीचा हा प्लॉट.